नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीच्या आपलं महानगर या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता ज- लवकरच स्थानीय स्वराज्य संस्थांची निवडणूक होणार आहे आणि त्या संदर्भात आपण अनेक राजकीय वर्तुळातील महत्त्वाच्या लोकांशी भेट घेत आहोत, त्यांच्याशी चर्चा करत आहोत आणि त्याच संदर्भात आज आपण आलेलो आहोत दिव्यात. आपल्यासोबत जे आपले प्रमुख पाहुणे आहेत त्यांचं नाव आहे, ते खरं तर दिवा शहराध्यक्ष आहेत मनसेचे आणि त्यांचं नाव आहे तुषार पाटील. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार, धन्यवाद.
सर, काय सांगाल, पहिल्या गोष्ट तर तुम्ही किती वर्ष झालं या राजकारणात आहात आणि समाजकारणात देखील तुम्ही आहात, तर किती वर्षापासून तुमचं समाजकारण सुरू आहे आणि राजकारणात तुम्ही कधीपासून आलात?
सर्वप्रथम मी आवाज इंडियाचे आभार मानेन की आपण आमच्यासारख्या नवतरुण जे असतात त्यांना ही संधी देत आहे की एक इंटरव्ह्यू आमचा तुम्ही घेण्यासाठी आलात. तर तुम्ही जो प्रश्न केलात की कधीपासून आहात, म्हणजे एक दहावीनंतर कॉलेजचं थोडं जे काही वर्ष गेले त्यानंतरपासून असं वाटलं की आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्या हेतूने एक मंडळ आम्ही स्थापन केलं, इंद्रधनु मित्र मंडळ. यात आम्ही एक पाच सहा मुलं सुरुवातीला होतो, मग हळूहळू एक पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्नपर्यंत मुलं आम्ही जोडत गेलो. आणि हा कोणत्या गल्लीतला किंवा एखाद्या वाडीतला गावातला असं काय मंडळ नव्हतं, पूर्ण दिव्यामधल्या वेगवेगळ्या भागातील तरुण मुलं आम्ही सगळे एकत्रित येऊन हे मंडळ आम्ही सुरू केलेलं. या मंडळाकडनं आम्ही महिलांसाठी रांगोळी स्पर्धा प्रत्येक दिवाळीला असायची. शिवजयंती उत्सव सर्वात मोठा आपण दिव्यामध्ये आता गेली पंचवीस वर्ष करतोय.
हम्म. हम्म.
अशी इतरही का कार्यक्रम म्हणजे मंडळामार्फत वह्या पुस्तकं वाटप हे ते म्हणजे जे मंडळाची जितकी कार्यक्रम असायची, नवरात्री उत्सवही सुरुवातीला आम्ही सुरू केलेला.
हम्म.
म्हणजे अशी ती कार्यक्रम करत करत मग हळूहळू पक्ष राजसाहेबांचं जेव्हा राजसाहेबांनी शिवसेना सोडली आणि मनसे पक्ष स्थापन करताना सभा घेतली होती, ही सभा आम्ही एकत्रित ऐकली आणि त्यातूनच एक ऊर्जा घेऊन आम्ही साहेबांबरोबर एकत्रित जुडलो.
हम्म. मनसेमध्ये स्थापन केला. तुम्ही जसं म्हणालात की तरुणपणी तरुण म्हणजे तरुण मुलं सगळे तुमचा ग्रुप होता, त्यावेळेस तुम्हाला एक खरं तर मनसेकडे बघितल्यानंतर मनसे कडे बघण्याचं म्हणजे ला जे तरुण मंडळी आहेत, तरुण पिढी जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात आकर्षित आहे या या पक्षापासून. तर तुम्ही देखील काय नेमकं पाहिलं आणि तुम्हाला असं वाटलं की आपण मनसेतच जायला हवं, काय निवडलं तुम्ही?
नाही, कसं असतं आता जेव्हा आम्ही राजसाहेबांकडे बघतो, कारण की आमचेच ते नेते आहेत, तर त्यांच्याकडे बघताना आम्ही हे बघतो की त्यांच्याकडे जे विजन आहे ते इतर कुठल्याही नेत्यामध्ये दिसत नाही.
हम्म. हम्म.
इतर कोणत्याही नेत्यांना तुम्ही जर कोणत्या विषयावरती प्रश्न विचारले मग त्यांचे उत्तर असतात की हा मला यावर अभ्यास करावा लागेल, त्यानंतर ते उत्तर देतील.
हम्म.
पण साहेबांचा प्रत्येक गोष्टीवरती अभ्यास असतो. तुम्ही ट्रॅफिक संदर्भात विचारा ते तुम्हाला सांगतील, तुम्ही पर्यटनाबद्दल बोला ते सांगतील.
हम्म.
एक मी त्यांचा इंटरव्ह्यू ऐकला होता की पुण्याला कॅमेराबद्दल, तेव्हा कॅमेऱ्याचा मोल्ड कसा असतो, कसे चार बोटं पुढे जातात, मागे थंबसाठी एखादा आहे, मग इतका बारीक अभ्यास त्यांचं प्रत्येक गोष्टीवरती असतं. हे असं इतर नेत्यांमध्ये तुम्हाला सापडणार नाही. आणि असे जर नेते असतील ज्यांच्याकडे विजनच नसतील, ते आपल्या महाराष्ट्राचं काय करतील असं आम्हाला तरी वाटत नाही. त्याच्यामुळे साहेबांना जरी सुरुवातीला यश आलं, आता थोडंसं डाऊनफॉल आहे, पुन्हा आम्ही उभारी घेतोय, तर या सगळ्यात आम्हाला कधी खंत वाटत नाही.
हं.
कारण आम्हाला वाटतं की आम्ही अशा माणसाबरोबर आहे की ज्याच्याकडे काहीतरी विजन आहे आणि जे काहीतरी महाराष्ट्रासाठी करू शकतात.
हं. एक युवा नेता म्हणून तुम्ही आता सध्या अ, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवार म्हणून स्वतःला पाहता का?
पक्षाने संधी दिली तर नक्की मी लढवेन. याआधी मला पक्षाने संधी दिली तेव्हा लढवली होती आणि या निवडणुकीत जरी पक्षाने आम्हाला संधी दिली तर आम्ही लढवायला तयार आहोत.
तुम्ही जसं विजनचा अ, उल्लेख केला आता, तर तुमच्याकडे जे विजन आहे त्यानुसार तुम्ही आता येणाऱ्या पिढी ह्या जर निवडणुकीत तुम्ही जर येता निव- निवडून, तर तुमचं विजन तुम्ही कशा प्रकारे दिव्यामध्ये वापराल? कारण दिव्यात अनेक समस्या आहेत त्यानुसार.
कसं आहे, मी प्रत्येक वेळेला जेव्हा पण एखादा व्यक्ती असतो किंवा एखादी व्यक्ती जन्माला येते तर त्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत, जन्माला येते तेव्हा तो जन्माला येतो तेव्हा जी बाई जन्माला मुलं मूल घालत असते त्यांना एखादं हॉस्पिटल चांगलं पाहिजे.
हं. हं.
इथपासून मी सुरुवात करतो की या गोष्टीपासून सुरू व्हायला पाहिजे. तो मुलगा थोडासा मोठा झाला की मग त्याच्यासाठी चांगली शाळा पाहिजे.
हं.
पालिकेच्या अशा शाळा आहेत की तिथे जाऊन किंवा तुम्हाला आपल्याला असं वाटत नाही की माझी मुलं तिथे शिकावीत, अशी अवस्था पालिकेच्या शाळेंची आहे.
हं.
त्याच्यात थोडंसं पुढे गेला की मुलगा तो दहावीपर्यंत गेला, दहावी पास झाल्यानंतर त्याला चांगलं शिकण्यासाठी कॉलेज दिव्यात नाही आहे की तिथे टाकावं असं मला तरी वाटतं.
हं. हं.
माझी मुलगी दहावी झाल्यानंतर आता केळकरला मुलुंडला तिथे कॉलेजला जाते. म्हणजे आम्हाला दिव्यामध्ये या ज्या मी गोष्टी सांगतोय की कॉलेजनंतर नोकरीसाठी नोकरीसाठी दिव्यात नोकरी करायला असं काय दिव्यामध्ये ऑप्शनच नाही आहे की ते काय I T सेक्टरचं काय आहे, I T hub आहे की काय की तिथे आपली मुलं जाऊन जॉब करतील.
हं. हं.
त्याच्यानंतर शेवट माणसाचा असतो की मृत्यूमधला त्याच्या आदल्या आधीचा जो काळ आहे किंवा आजारपण येतो वृद्ध झाल्यानंतर, त्यांनाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकतो आणि अशी हॉस्पिटल्स नाही आहेत.
हं. हं.
इकडे आपण एखाद्या पेशंटला नेल्यानंतर तो दोन दिवस ॲडमिट करून घेतात, तो सिरियस झाला की एक दीड लाख रुपये बिल वसूल करतात आणि सांगतात की तुम्हाला पेशंट इथून हलवावं लागेल. आरोग्य केंद्र सुधारलं पाहिजे. आणि एकदम एंड म्हणजे माणूस जेव्हा मयत होतो त्याच्यानंतर त्याला स्मशानभूमीमध्ये नेल्यानंतर आता तुम्ही जर दिव्यामध्ये फिराल तर तुम्हाला अनेक स्मशानभूमी अशा मिळतील की तिथे पाणीसुद्धा नाही आहे. म्हणजे अशी अवस्था आहे. तेव्हा मी बोलतो की मुलगा जन्माला आल्यापासून तो मरेपर्यंत ज्या ज्या गोष्टी लागतात या सर्व दिव्यामध्ये होणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही भांडतोय.
हं. नक्कीच. आता सध्या तुम्ही पाण्याचा विषय काढला, तर पाण्याची खूप मोठी समस्या आहे अशी तक्रार इथल्या नागरिकांची आहे. तर त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे पाऊल उचलाल?
पाण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. आता काही महिन्यांपूर्वी बेडेकर नगरचाही विषय होता, तेव्हा तिरडी आंदोलनही केलं आम्ही.
हं.
पण यामध्ये असं आहे की तुम्ही जर रस्त्याने फिराल दिवाच्या तर इथे तुम्हाला टँकर्स दिसतील.
हं.
आता हे टँकर्स पाणी आणतात ते पालिकेचंच पाणी आहे.
हं.
हे टँकरवाले चोरून पाणी भरणार आणि तेच पाणी आणून आपल्याला इथे लोकली विकणार. मग आपण पालिकेत तक्रार केली, पालिके महिन्यातून सहा महिन्यातून एकदा काहीतरी एक दोन केसेस थातुरमातूर दाखवणार, पुन्हा आहे तीच परिस्थिती आहे. आणि सत्ताधाऱ्यांना बोलायला गेल्यावर ते बोलणार की सर्व व्यवस्थित आहे. तर पाण्यासंदर्भात जे टँकर वगैरे आपण आता रस्त्यावरती फिराल तर आपण बघाल की अनेक टँकर फिरून प्रत्येक एरियामध्ये पाणी पुरवत असतात.
हां. हं.
हा पाणी त्यांना काय बोरिंग आणि याच्यातून मिळत नसतो, या पालिकेचंच पाणी आहे.
हं.
चोरून ते जमा करतात पाणी आणि तोच पाणी येऊन लोकांना विकतायत. पालिकेला सत्ताधाऱ्यांना आपण सांगितल्यावर ते बोलणार की सर्व एकदम सोयीस्कर चालू आहे, किंवा आपण जर जास्तच प्रेशर टाकलं तर जाऊन एक दोघांवर केसेस करणार, पुन्हा जैसे ते परिस्थिती तशीच असते.
म्हणजे थोडक्यात भ्रष्टाचार होतोय इकडे, प्रत्येक स्तरावर भ्रष्टाचार जो आहे तो होत असल्याचं पाहायला मिळतं.
जोरात जोरात होतो.
खरं तर अ, दिवा म्हटल्यानंतर इथे घरं स्वस्त आहेत, सुविधा नसल्यामुळे बऱ्याचदा इथे घरं स्वस्त आहेत असं म्हणायलाही हरकत नाही आहे.
हो,
घरं घरांचे रेट कमी आहेत, त्यामुळे अनेक चाकरमनी जे आहेत बाहेरून आलेले लोक किंवा किंवा पर प- परप्रांतीय असतील ते या ठिकाणी स्थायिक होतात. त्याच्यामुळे कुठेतरी सुरक्षेचा देखील प्रश्न निर्माण होतो या ठिकाणी. अ, येणारी व्यक्ती जी आहे ती कुठून आली आहे, काय आली आहे याचा पत्ता नसतो. त्यामुळे बरेच गैरप्रकार देखील वाढलेत दिव्यामध्ये. त्यामुळे अ, अ- अगदी व्यसनाधीन होण्यापासून ते लोकांना अ, अ, इतर गैरप्रकार देखील आहे. जागोजागी अड्डे देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. मग काय नेमकं याचं कारण आहे आणि याच्यावर का अजूनपर्यंत कुठलं अ, ठोस पाऊल उचललं जात नाहीये?
नाही, ठोस पाऊल नाही. प्र- आपण बघत असाल की इथे थोडंसं पुढे गेल्यावर ते एक वाई वाईन शॉप आहेत दोन तीन.
हं.
या वाईन शॉपच्या बाहेर संध्याकाळी तुम्ही याल तर माणसं तिथनंच वाईन घेणार आणि तिथेच पीत बसतात.
अच्छा.
आजूबाजूला ढाबे आहेत, तिथनंच ते चिकन हे ते घेतात आणि तिथेच पित. याविषयी तक्रारी दर दोन दोन महिन्याने आम्ही करतो, इतर पक्षही करतात.
हां.
थोडीफार कारवाई होते, पुन्हा आहे तसंच होतं. तर मुळात मला असं वाटतं की हे जे प्रश्न विचारले जातात हे आम्हाला विचारण्यापेक्षा पोलीस प्रशासन असेल किंवा पालिका प्रशासन असेल, फेरीवाल्यांच्या बाबतीत झालं तर ते प्रश्न यांनाही एकदा कोणीतरी विचारलं पाहिजे की असंच का होतं किंवा त्याचं उत्तर तेच देऊ शकतात, कारण की ते काम करण्यासाठी त्यांना नेमलेलं आहे.
हं. हं. हं.
ते त्यांचं काम बरोबर करत नाही, त्याच्यामुळे आहे ती परिस्थिती तशीच राहते.
पण मग याची विचारणा केल्यानंतर काय उत्तरं मिळतात किंवा त्याच्यावर काय ते लोकं उपाय?
तेव्हा कारवाई तेव्हा येऊन ते कारवाई करतात.
हां.
आणि आपल्या याच्यामध्ये सरकारी याच्यामध्ये कसं असतं की प्रायव्हेट आपण एखाद्या एखादं कुटुंब बघितलं तर या त्या कुटुंबाचा प्रमुख मी जिथे आहे तर ही जबाबदारी माझी पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत असते, कारण की त्या कुटुंबाचा प्रमुख मी आहे.
हं.
माझी मुलं शिकत नसली तर मला प्रश्न तुम्ही विचारू शकता की का नाही शिकत वगैरे, कारण की तो लेबल आहे की मी कुटुंब प्रमुख आहे आणि शेवटपर्यंत मला ते बघायचं.
हं.
पण आपले अधिकारी असतात ते तीन वर्ष येतात, बदली होतात, पुन्हा पाच वर्ष असतात, बदली होतात.
हं.
म्हणजे जो येतो तो काय बोलतो, हे माझ्या आधीपासून सुरू आहे, मी आता आलो आहे, मला हे साफसफाई करायला थोडासा वेळ लागेल.
हो. हं.
म्हणजे अशी उत्तरं त्यांची ठरलेली आहेत.
जबाबदारी ढकलण्याचे.
हां, की आता बांधकामांचं झालं की मग ते काय म्हणणार, नाही नाही मी तर आत्ता आलो आहे, मला तीन महिने झालेत, मी आत्ता आलो तेव्हा बघितलं हे असं असं चालू आहे, मग मी चुकून माझी इथे पोस्टिंग झाली, मला आधी माहिती असं दिवा असा आहे, मी आलो नसतो. मग अशा प्रकारची उत्तरं हे अधिकारी देत असतात.
पण इथे अनधिकृत बांधकामांची देखील संख्या जास्त असल्याचं ऐकू यायला.
आहे, त्यातून कमाई आहे ना त्यांना, त्यांना पगारापेक्षा जास्त पैसे अनधिकृत बांधकामातून मिळतात. जर पालिका कारवाई करत असेल तर पालिकेने एक बिल्डिंग दाखवावी की ती कारवाई केल्यानंतर कधी पुढे वाढलीच नाही.
हं. हं.
बरोबर ना? आता पालिका पंचवीस वर्ष झाली आहे इथे, पंचवीस तीस वर्ष अस्तित्वात जर आहे तर त्यांनी एक बिल्डिंग दाखवावी की आम्ही याच्यावरती अतिक्रमण होतं, हे चालू होतं आणि त्याच्यावरती कारवाई केली आणि ती बिल्डिंग पुन्हा कधी मोठी झालीच नाही.
बरोबर. हं. हो. हं.
इवन ते लकी कंपाऊंड तुम्ही ऐकलं असेल मुंब्र्याला, ही बिल्डिंग पडली, यात सत्तर पंच्याहत्तर लोकं वारली.
हो. हं. हं.
ही वारल्यानंतर आजही त्या जागेमध्ये पुन्हा बिल्डिंग उभी राहते. म्हणजे अशी भयानक परिस्थिती आहे. आता ते पालिकेवाल्यांनी सुधारण्यासाठी जर दर तीन वर्षाने पाच वर्षाने अधिकारी बदली होतात, कोणाला वाटत नाही की मी यातून काहीतरी वेगळं निर्माण करेन.
हं.
मला असं वाटतं माणसाने काम असं केलं पाहिजे की ते चिरंजीवी ठरलं पाहिजे, की आपण बोललं पाहिजे की हा व्यक्ती आला आणि याच्यामुळे हे सगळं बदललं म्हणून. पण असा माणूसच नाही ठाणे महानगरपालिकेकडे, असा अधिकारीच नाही की त्यांच्याबद्दल आपण कौतुकाने बोलू शकतो.
हं.
इतर वेळेला आपण बोलतो की तुकाराम मुंढेंसारखा अधिकारी पाहिजे म्हणून, पण कदाचित त्यांना जर ठाणे महानगरपालिकेत आले तर सांगता येत नाही की त्यांनाही कुठेतरी कोण लाच घेताना पकडेल का काय.
हं. हं.
ज्या दिवशी पालिकेचा वर्धापन दिन होतं या मागच्या वीकमध्ये, त्यावेळेला जर पालिकेच्या सा उपायुक्ताला पैसे घेताना पंचवीस लाख घेताना जर अँटी करप्शन ब्युरो पकडते, याच्यापेक्षा दुर्दैव काय असेल?
हं. हं. नक्कीच.
त्यामुळे एकदम वाईट परिस्थिती आहे पालिकेची पण.
पण अ, खरं तर मनसे म्हटल्यानंतर आंदोलनात किंवा ह्या सगळ्या गोष्टींवर कारवाई करण्यात, कारण रस्त्यावर उतरते मनसे कायमच, ते हा पक्ष जो आहे तो रस्त्यावर उतरून या गोष्टीवर वाचा फोडणारा पक्ष आहे. तर त्यामुळे तुम्ही देखील अशा प्रकारे अनधिकृत बांधकाम किंवा इतर अनेक समस्यांनी घेरलेले आहे दिवा, त्यासाठी तुम्ही किती जवळपास आंदोलनं केली आहेत या याच्यात?
मग आता प भरपूर आंदोलनं केली. मी माझी तर म्हणजे त्या बांधकामांच्या वेळेला तर ते केसेसमध्ये आमच्या बाईक पण हे झालं, म्हणजे दोन वर्ष पोलीस स्टेशनला होते, नंतर आम्ही सोडवली.
अच्छा.
इतर आता आपण जो भ्रष्टाचाराचा विषय झाला त्याच्यावरती तेरा तारखेला म्हणजे उद्याच ठाणे महानगरपालिकेवरती मोर्चा आहे आणि त्या संदर्भात काल उबाठा शिवसेना आणि आम्ही एकत्रित बैठक करून त्या मोर्चाचं उद्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि उद्या आम्ही तीन वाजता या शिवाजी महाराज चौकातून निघणार आहोत ठाण्यासाठी मोर्चात.
हं. नक्कीच. त्यावर तुमच्यावरही कारवाई कधी झाली आहे का? कारण बऱ्याचदा असा आरोप होता की आंदोलनकर्त्यांवर कारवाई केली जाते.
हां, माझ्यावरती केस कसं आलं, एक बेडेकर नगर म्हणून एरिया आहे, तर तिथे आठ दिवस लाईट नव्हती.
हां.
निवडणुका झाल्या होत्या आणि त्यावेळेला आम्हाला अपयश आलं होतं त्या निवडणुकीत आणि त्याच्यानंतर आठ दिवस झाले त्या बेडेकर नगरमध्ये लाईट नव्हती आणि नवीन नगरसेवक जे झालेले आहेत ते आपल्या आपल्या आनंदामध्ये धुंदीत होते.
हं.
तर जेव्हा आठव्या दिवशी आमचे प्रशांत गावडे म्हणून सचिव आहेत, तर त्यांच्याकडे बेडेकर नगरमधील, आज तो बेडेकर नगर हा मनसेचा चांगला बालेकिल्ला आपण समजू शकता का, तिथलं शैलेंद्र कदम म्हणून आमचा पदाधिकारी, आता उपविभाग अध्यक्ष, त्यावेळेला तो पदाधिकारी नव्हता, पण तो त्यावेळेला प्रशांत गावडेंना ओळखत होता आणि त्यांच्याकडे आला आणि सांगितलं की दादा आमचे सहा दिवस झाले लाईट नव्हती, सहा सात दिवस झाले लाईट नाही आहे.
हं. हं. हं.
मग प्रशांत रात्री तिकडे गेला, गेल्यानंतर मी नव्हतो, मग मला कळवलं की असं असं आहे, महिला जमलेल्या तिकडे, आणि त्यांनी सांगितलं की सात दिवस होऊन गेले.
हं. हं.
तर मग आठव्या दिवशी मी म्हणलो की सकाळी सगळ्यांना जमा कर, आणि आम्ही तेव्हा एम एस सी बी होती, टोरंट नव्हती, भारत गिअरचं ऑफिस होतं, त्या ऑफिसजवळ आम्ही तिथे गेलो आणि सगळ्या महिला आलेल्या. तेव्हा काय असं मोर्चा वगैरे असं काय प्लॅनिंग नव्हता. पण तिथे गेल्यानंतर त्या महिलांचे चेहरे बघून आणि त्या ज्याप्रमाणे विनवणी करत होते की दादा काहीतरी करा, एखादी साठ वर्षाची बाई आणि पन्नास वर्षाची बाई पण जर मला दादा बोलत असेल ते आमची एक नैतिक जबाबदारी आहे की आम्ही पक्ष म्हणून जर त्यांना बोलवलं तर त्यांना तिथे न्याय मिळायला पाहिजे. मग आम्ही तिथे भूमिका घेतली की आम्ही डायरेक्ट खाली बसलो.
हं.
बसल्यानंतर अधिकाऱ्याला सांगितले तू ट्रान्सफॉर्मर तिथे पाठव, तेव्हा आम्ही इथनं उठणार.
हं.
त्यांनी पोलिसांना बोलवलं डायघरच्या.
हं.
मग डायघर पोलीस तिथे आले, डायघर पोलीस स्टेशनचे. त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्ही कामाला इथे अडथळा आणू नका, नाही तर तुमच्यावरती केसेस होतील.
हं.
आम्ही बोललो की एक माणूस ज्याचं काम असेल आणि त्याला जर आम्ही अडवलं असेल की तू तिथे जाऊ नकोस किंवा अधिकाऱ्याला सांगितलं असेल की याचं काम नको कर, तर तशी तुम्ही माणसं दाखवा, आम्ही उठतो तिथून. कारण की आम्ही येण्या जाण्यासाठी जागा सोडलेली, ज्याला काम होतं तो जात होता, त्याचं काम करून येत होता.
हं. हं.
मग अधिकाऱ्यांना पोलिसांनाही आम्ही सांगितलं की साहेब आम्ही काय आंदोलन करायचं असतं तर आम्ही आमचे झेंडे घेऊन आलो असतो पक्षाचे, पण लोकांसाठी आम्ही आलो आणि जर आठ दिवस लाईट तुमच्या घरी नसेल तर तुम्ही सांगा की तुमचं रिॲक्शन काय असेल त्याच्यावर. मग त्यानंतर ते बोलले की बरोबर आहे. आणि मग त्यांनी त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि मग अधिकारी बोलले की चार वाजता आम्ही ट्रान्सफॉर्मर घेऊन येतो. तर आम्ही बोलले की आम्हाला तुमच्यावर विश्वास नाही आहे, चार वाजेपर्यंत तुम्ही घेऊन येत असाल तर आम्ही चार वाजेपर्यंत बसतो, आम्ही बसल्याने तुम्हाला तर काय अडचण नाही आहे. मग ते विनवणी करत होते तुम्ही जा.
हं.
तेवढ्यात मग अविनाश जाधव साहेब आले, रवी मोरे तेव्हा ठाणा शहर अध्यक्ष होते, तेव्हा मी इकडे शाखाध्यक्ष होतो आणि आमचं ठाणे शहरासोबत हे होतं.
हं.
मग अविनाश जाधव साहेब आले, ते वगैरे आले आणि मग त्यांनी सांगितलं की नाही तुषार पुन ते ते म्हणतात देतो तर आपण पण थोडंसं हे करूया. मग आम्ही तिथनं हटलो आणि मग नंतर एक तासान त्यांनी ट्रान्सफॉर्मर घेऊन आलो.
हं.
मग तो ट्रान्सफॉर्मर पहिला ट्रान्सफॉर्मर असा होता की तो मनसे पदाधिकाऱ्यांनी त्याला हार घातलं, नारळ फोडून तो चालू झालेला. मग त्यावेळेला नंतर पोलिसांनी भले आम्ही कोणतं काय तिथे आंदोलन आणि हे नव्हतं केलं, पण तरी पण केसेस तिथे झाल्या. पुन्हा दुसऱ्यांदा एकदा बुलेट ट्रेनचा विषय होता, तर राजसाहेबांनी सांगितले बुलेट ट्रेनला आम्ही एकही वीट लावू देणार नाही.
हं. हं.
त्यावेळेला सर्वे शीळमध्ये चालू होता.
पण विरोध का होता यासाठी?
एवढ्यासाठी होतं की इतके पैसे आपण त्या प्रोजेक्टसाठी का घालावे. आज लोकलमध्ये आपण बघत असाल की रोज लोकलने जाताना पन्नास ते शंभर जीव जात असतात, यात सुविधा लोकांना दिल्या जात नाही आणि त्यात अशी बुलेट ट्रेन आणणार की त्याचा आपल्याला काही उपयोग नाही आहे.
हं. हं. हं.
मग साहेबांचं म्हणणं होतं की बुलेट ट्रेन ही महाराष्ट्राच्या हिताची नसून गुजराती वा गुजरातवाल्यांना इथे येण्यासाठी त्यांच्या कामाची आहे, त्यामुळे साहेबांचा तो विरोध होता.
साहेबांचा विरोध आहे तर नक्कीच सर्वे समजला आम्हाला की सर्वे होते.
हम्म.
ते अविनाश जाधव साहेब आले आणि आम्ही तिथे पोचलो.
हम्म.
आम्ही पोचल्यानंतर पहिल्या दिवशी सर्वे तिथला उधळून लावला त्यांचा टेबल वगैरे हे करून.
हम्म.
मग त्यावेळेला आम्ही पाच जण होतो. आम्हाला पाच जणांना डायघर पोलीस स्टेशनमध्ये दोन तास बसवण्यात आलं. बसवण्यात आल्यानंतर जाधव साहेब ठाण्याला मीटिंगमध्येच होते त्यांच्यासोबतच.
हम्म.
मग त्यांनी सांगितले माझ्या मुलांना सोडत नाही तोपर्यंत मी काय नाही तर इथे आंदोलन चालू करेन पालिकेत. आणि त्यांची तशी दहशत आहे तर तिकडनं डायघर पोलीस स्टेशनला फोन आला आणि आमची त्या दिवशी सुटका झाली.
हम्म.
दुसऱ्या दिवशी पुन्हा सगळे जमणार होते. मला स्पेशली सांगण्यात आलं की तुषार तू जाऊ नको. पण शेवटी आम्ही मनसेवाले बोलल्यावरती मीही गेलो तिकडे. तर मी गेल्यानंतर पुढे ज्या गाड्या होत्या तर पुढे पुढच्या गाड्यांमधल्या मुलांना पकडलं नऊ जणांना, आणि मी पाठी असल्यामुळे मी त्या ह्याच्यात वाचलो नाही.
हम्म.
तर मग आमची मुलं दहा दहा दिवस जेल पण काढून आले त्या आंदोलनामध्ये.
पण तुम्ही जे म्हणताय आता मनसे आणि शिवसेना, तर तुम्ही अधिकृतरित्या फक्त घोषणा नाही केली, मात्र असंही शिवसेना आणि मनसे आता एकत्र येण्याच्याच मार्गावर आहेत. काय नेमकी भावना आहे तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं की एकत्र येणं महत्त्वाचं आहे का, आणि याच्या याचा परिणाम येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये होणार आहे का?
नाही, नक्कीच परिणाम तर त्याचा दिसेलच तुम्हाला. कारण की आपण पाच जुलैला जेव्हा बघितलं असेल, पाच जुलै या दिवशी दोघं भाऊ एकत्र येणार होते.
हम्म.
मराठीचा जो विषय, हिंदी जी लादली जात होती याविषयी आंदोलन केलं आणि त्याचं यश म्हणून तो साजरा होण्यासाठी मुंबईला दोन्ही ठाकरे एकत्र येणार, पाच जुलैची ती तारीख ठरली.
हम्म.
आणि त्यावेळेला जर तुम्ही तो उत्साह बघितला असेल तर याच्यातून हे दिसून येतं की लोकांच्या मनामध्ये काय.
हम्म. हम्म.
आम्ही साहेबांबरोबर शिवसेनेच्या ह्याच्यात नसल्यामुळे तेव्हाची भावना की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे ही आम्हाला नसली त्यावेळेला, पण तरी पण इतर जे नागरिक आहेत यांच्यात ज्या वेळेला तो पाच जुलैचा कार्यक्रम बघून जेव्हा मी येत होतो तेव्हा मी बघितलं की रस्त्याने जाताना लोक थम्सअप करत होते मला बघून, दादा.
हो.
म्हणजे त्यांच्या मनामध्ये आमच्यापेक्षा जास्त त्यांच्या मनामध्ये भावना होती की हे हा एकत्र यावे.
शिवसेना आणि मनसे एकत्र यावं.
कारण की आम्ही कसं साहेबांना जर त्यावेळेला कार्याध्यक्षपद मिळालं असतं तर कदाचित साहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नसती बनवली आणि ती वेळ काय आज आली नसती. आता ते एकत्र आले तर ती चांगली गोष्ट आहे. आणि निवडणुकींच्या वेळेला आम्ही त्यांच्या विरोधात लढायचो वगैरे, त्यामुळे स्थानिक लेवललाही काही प्रमाणामध्ये थोडंसं एकमेकांबद्दल हे असायचं की नाही बाबा हे आपले अपोजिशन आहेत.
हम्म.
पण काल जेव्हा आम्ही एकत्रित आलो किंवा साहेबांचं जे पाच जुलैपासून जे वातावरण होतं यानंतर वाटायला लागलं की नाही आपलेच भाऊ आहेत, आपलेच मित्र आहेत, आपलेच मैत्रिणी आहेत, असं करून आता ते एकत्रितपणे आम्ही उद्याच्या मोर्चासाठी एकदम सज्ज झालो आणि मोठ्या संख्येने दिव्यातून आम्ही एकत्र जाणार आहोत.
हम्म. खरं तर या शिवसेना मनसे किती झालं तरी त्याचा मूळ आहे ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे.
हो,
कधीतरी याच्या आधी, आता भा-, आता ते लोक एकत्र येतात ती गोष्ट वेगळी, पण ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रावर संकट आली त्या त्या वेळेस प्रत्येक महाराष्ट्रातील जे कुठल्याही पक्षाला समर्थन देत नाही त्यांनीही ही भावना व्यक्त केली की दोघं भाऊ जर आज एकत्र असते ना तर मजा आली असती किंवा हे परिस्थिती नसती.
बरोबर बरोबर. ही परिस्थिती नसते, बरोबर.
तर तुमचे कार्यकर्ते म्हणून देखील, मनसेचे कार्यकर्ते म्हणून देखील तुम्हाला कधीतरी महाराष्ट्रावर इतर पक्षांकडून जो, ज्या वेळेस संकट आली त्यावेळेस कोणाचं दुसऱ्याचं सरकार असेल त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं का की नाही आता जर आम्ही एकत्र असतो किंवा शिवसेना आणि मनसे एकत्र असती तर कदाचित चित्र वेगळं असतं?
नाही, तसं काय राजसाहेबांनी जे राजसाहेबांचं कार्यकर्त्यांबद्दल प्रेम आहे किंवा राजसाहेबांचा जो कार्यकर्त्यांना सपोर्ट आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला कधी भीती नाही वाटली कोणाची की कोण पोलीस आम्हाला केस करतील, आम्हाला डांबून ठेवतील हे ते.
हम्म. हम्म.
मग त्याबद्दल कधी हे नव्हतं, कारण की राजसाहेबांचा सपोर्ट खूप
नाही, पण तशा प्रकारचं नाही. जर महाराष्ट्रावर येणारी जी संकट आहेत, कधीही धार्मिक वाद होतील किंवा कुठलाही असेल त्यावेळेस कुठलाही ज्यावेळेस संकट आलीत महाराष्ट्रावर, हो, कुठलंही संकट आल्यानंतर महाराष्ट्रावर त्यावेळेस असं वाटतं का की आता जर एकत्र असतो तर कदाचित चित्र वेगळं असतं किंवा
हां हां हो, ते तर ते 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 नक्कीच वाटतं. तर थोडक्यात आता हे कबूतर खाण्याचंच घ्या ना तुम्ही त्यावेळेला, बरोबर आहे. नाही वाटतं ना, ते तेव्हा वाटतं, कारण की प्रत्येक दोन पक्ष जेव्हा वेगळे असतात तेव्हा मनसेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते हे विखुरलेले असतात.
हम्म. हम्म.
पण आता जेव्हा एक एकत्र येतात, जसं एकीचं बळ असतं त्याप्रमाणे आता एकत्र आल्याने ती काय ताकद आहे ही दिसून येते आपल्याला. त्याच्यामुळे नक्कीच त्याच्याने थोडासा फरक पडेल. आणि बाकी इतर वेळेलाही आमचे नेतेही असतात, अविनाश जाधव आहेत, आमचे राजूदादा पाटील आहेत आमदार, जे माजी आमदार आहेत, ते या सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट असल्यामुळे बाकी इतर पण महाराष्ट्र लेवलला ज्याप्रमाणे तुम्ही बोलले की महाराष्ट्रावरती एखादं संकट येत असतं, तर त्यावेळेला खरंच हे दोन भाऊ आता एकत्र आलेत आणि एकत्र रा राहतील पुढे या, कारण की शेवटी ती जबाबदारी आता आम्हा कार्यकर्त्यांची आहेत की जसं उद्धव साहेब म्हणाले की आम्ही एकत्र आलो तर एकत्र राहण्यासाठी, तर ते एकत्र राहावेत यासाठी आमची जबाबदारी तितकीच आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण की आम्ही जर या ग्राउंड लेवलला एकमेकांशी भांडत राहिलो तर ते टिकणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचे मतभेद असतील ते बाजूला ठेवून आम्ही एकत्र आता आलो आहोत. आणि मला असं वाटतं की पुढे भविष्यामध्ये यातून काहीतरी वेगळं चित्र, आणि चित्र असं आहे की विचित्र नसेल, पण खूप सुंदर असं चित्र महाराष्ट्राला तरी दिसेल.
तुम्ही शिवसेना आणि मनसे या ठाकरे बंधूंच्या वादात तिसऱ्याचा कधीतरी लाभ झाला असं वाटलं का की ह्या ह्या वादात तिसऱ्याने फायदा उचलून घेतला किंवा तिसऱ्या कुठल्या तरी पक्षाने याचा फायदा उचलला असं कधी?
ना आता ताजीच निवडणूक तुम्ही विधानसभेची बघितली असेल, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इथेही उबाठाचेही उमेदवार होते, मनसेचेही होते, यामध्ये शिंदे गटाचा फायदा आला.
हम्म. हम्म.
परत अमित साहेब जेव्हा उभे होते तिथेही
अमित साहेब. हम्म.
सरवणकर यांचा मुलगा उभा होता, तिथेही दोघांच्या वादामध्ये तिसरा, हा म्हणजे जवळजवळ मी म्हणे पन्नास टक्क्याच्या पुढेच असे निकाल लागले की ठाण्यामध्येही अविनाश जाधव होते.
हम्म. हम्म.
म्हणजे मनसेचे निवडून येणारे जेवढे चेहरे होते हे आपसमध्ये आता दोन्ही ठाकरे हे वेगवेगळे लढत होते, त्यामुळे मतंही विखुरली जात होते आणि त्याच्यामुळे आम्हाला अपयश आलं.
हो. हम्म.
पण आता जेव्हा एकत्र येतील तेव्हा नक्कीच आम्हाला ज्याप्रमाणे साहेब बोलतात की हे अपयश हे शेवटचं असेल, यापुढे आपण यश बघू, तर मला असं वाटतं की ते बाकीत यापुढे आपल्याला खरं ठरताना दिसेल.
एक का शेवटचा प्रश्न होता, एक कार्यकर्ता म्हणून काय भावना असते ज्यावेळेस अ, राज ठाकरेंच्या भाषणाला गर्दी होते, मात्र मतं देण्याच्या वेळेस जे आहेत त्यावेळेस लोक अशा प्रकारे अ, किंवा अ, तेवढा प्रतिसाद वोट किंवा मतदानाच्या वेळेस मिळत नाही, ह्याची कुठेतरी खंत मनात वाटते की महाराष्ट्राचे एक, अ, एक नागरिक म्हणून किंवा एक मनसे कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं त्यावेळेस?
नाही, नक्कीच वाटते, खंत वाटते, कारण की ज्याप्रमाणे संधी साहेबांना याआधी मिळायला पाहिजे होती ती लांब लांब जाते.
हम्म.
एखादं जसं साहेब सांगतात की एखादा चित्रपट पडला की तो डायरेक्टर लगेच सहा महिन्यात दुसरा चित्रपट आणतो. पण आपली ही पॉलिटिकल लेवलला असं आहे की निवडणूक पाच वर्षांनी लागते, मग हे जे पाच वर्ष असतो हा बॅकलॉग पुन्हा भरून काढणं खूप कठीण जातं.
हम्म.
त्याप्रमाणे साहेब जसं बोलतात की पाच पाच वर्ष निघून जातात, तसं आमचेही जेव्हा आम्हाला वाटत असतं की बाबा ही निवडणूक आपण जिंकलो तर हे आपल्याला करता येईल, तर या सगळ्या गोष्टींना पाच पाच वर्ष हे पुढे पुढेच जात जातं. आणि ज्यांना विजन नसतं हे वेडेवाकडे काहीतरी चित्र ते ब्रिजेस आणतात वगैरे, याच्याने महाराष्ट्राचं नुकसानच होतं.
हम्म.
त्यात किती ब्रिज, आता इथे एक ब्रिज आहे, तुम्ही स्टेशनवरून येताना बघितलं असेल, सात वर्षापूर्वी नारळ फोडण्यात आलं आहे, फक्त खांब उभे राहिलेत, ब्रिज अजून काय पूर्ण झालेलं नाही.
हम्म.
रेल्वेने त्यांचा ब्रिज तयार केला आहे, काही महिन्यांनी ते फाटक जे आहे ते रेल्वे त्यांचा बंद करेल आणि मग लोकांना सांगेल की बाबा आमच्यापुरता जो रेल्वेचा परिसर आहे ते रेल्वेची जबाबदारी असते, तेवढं ब्रिज त्यांनी बनवलं आहे. इकडनं चढायचा ब्रिज बनला आहे पण उतरायला काहीच नाही आहे तिकडे, म्हणजे जागा हस्तांतरितही झालेली नाही आहे. पण या गोष्टी हे कधी आणतात, जेव्हा निवडणूक येते ना त्यावेळेला आणतात, नारळ फोडतात, लोकांना दाखवतात की विकास सुरू आहे.
हम्म.
आणि त्यावेळेला इथे ज्या आपण बघितलं असेल की बिल्डिंग्स आहेत या कट करण्यात आल्या आणि दिवाळीच्या तोंडाशीच त्या लोकांना बेघर करण्यात आलं. तर माझं म्हणणं आहे की ब्रिज करा, विकासाला काही विरोध नाही आहे, पण इथून तुम्ही बघाल या बाजूलाही जा आणि या बाजूलाही जा, जितका मोठा ब्रिज दिव्यामध्ये बनतोय इतका मोठा ब्रिज डोंबिवलीतही नाही आहे. डोंबिवली दिव्याच्या आधी विकसित झालेलं शहर आहे, पण तिकडे लहान ब्रिज आहेत आणि पलीकडे इतकी लोकं राहत नाहीत की त्यांना एवढा मोठा ब्रिज लागेल.
हम्म.
पण लोकांना बेघर करायचं, बेघर केलं.
पक्षीय लेवलला ज्यांचे ऑफिसेस वाचवायचे होते त्यांचे वाचवले, इतर लोकांना बेघर केलं. म्हणजे असे करून पण जर ब्रिज पूर्ण होत नसेल तर याचा काही उपयोग नाही. आणि जे लोक सात सात वर्ष आता तिकडे पडल्याला जिकडे बी एस यू पीने पालिकेने त्यांना घरं दिली, तिथे लहानशा घरात राहतात.
हम्म.
तिथे आठशे आठशे स्क्वेअर फीटचा एरिया त्यांचा होता आणि तिकडे आता तीनशे वीसचा एरिया.
हम्म.
आता एवढ्या मोठ्या घरातून छोट्या घरामध्ये गेल्यावर नक्कीच लोकांना त्रास होतो. इथून दोन मिनटात स्टेशनला पोचायचे, आता एक तास झाला तरी पोचत नाहीत. बस येईल तेव्हा ते येणार, रिक्षाची सुविधा नाही आहे तिथे. म्हणजे अशा गोष्टीही घडतात.
नक्कीच. अ, अ, धन्यवाद तुम्ही आलात आणि एवढी माहिती दिली आम्हाला आणि त्याबद्दल दिव्यात तुमच्या विजन, मनसेचं जे विजन आहे ते देखील आम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही जर खरंच अ, या निवडणुकीत जर निवडून आलात तर खरंच तुमच्या या विजन नुसार जर आहे हे काम नक्कीच होईल असं आम्हाला अपेक्षा आहे. तर अ, आजच्या मुलाखतीत आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच अ, वेगवेगळ्या राजकीय वर्तुळातील महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाची. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.